आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील सव्वीसव्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. एक तत्व नाम दृढधरी मना, हरिसी करुणा येईल तुझे, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आदे, नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जासी जने, ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरे, धरोनी श्री हरी जपे सदा, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, एक तत्व नाम दृढधरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. आधी आपण पहिल्या चरणाचा सरळ शाब्दिक अर्थ पाहू. माऊली म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये कारण एक तत्व नाम, कारण त्या या जगामध्ये भगवंताचं नाम आणि भगवंत हा वेगळा नाही, ते एकच तत्व आहे. असं एक तत्व समजून तुमच्या जीवनामध्ये दृढ मनाने, दृढ बुद्धीने, दृढ भावाने जर त्या हरीचं नाम जप केलात तर त्या हरीला नक्की तुमची करुणा आल्याशिवाय राहणार नाही. असा सरळ सरळ शाब्दिक अर्थ होतो. मात्र ह्याचा अर्थ थोडा गहन वेगळाच आहे, कारण माऊलींनी जी सुरुवात केली एक तत्व नाम. आता एक तत्व म्हणजे काय? एक तत्व म्हणजे आकर्षण होय. आता आकर्षण आपल्या जीवनामध्ये कशाचं होतं? प्रत्येक मनुष्याला आपल्याला विषयाचं जास्त आकर्षण होतं, मात्र एक तत्वाचं आपल्या जीवनामध्ये आकर्षण होतं का? अजिबात होत नाही. आता एक तत्व म्हणजे काय? हा सर्व निसर्ग हा एक तत्व एक तत्वच आहे, किंवा या निसर्ग नियमाची जी व्यवस्था आहे ते सर्व एक तत्वच आहे. या जगाचे मूळ सार काय आहे? तर ते एक तत्वच आहे. या जगाचे मूळ सार, त्यालाच तुमच्या जीवनामध्ये ब्रह्म म्हणतात, त्यालाच देव म्हणतात. वरवर जर पाहिलं आपल्या जीवनामध्ये हे अत्यंत साधी गोष्ट वाटते, पण ही साधी नाही. हे एक तत्व नाम, एक तत्व जे आहे हे सूत्र आहे. प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये हे सूत्र म्हणून ते काम करतं. कारण सूत्र दिसायला छोटं असतं, पण ते काम मात्र मोठं करीत असतं. म्हणून हे एकतत्व, कारण सर्व धर्माचं, सर्व शास्त्राचं, आपले चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणाचं काय सार का आहे, तर एकतत्व नाम हे सार आहे. हे सर्व चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणांनी सांगितलेलं आहे. त्या एकतत्व त्याची प्राप्ती कशी करून घ्यायची, म्हणून आपल्या जीवनामध्ये हे एकतत्व आधी दृढ त्याचा निश्चय केला पाहिजे त्या तत्वाचा. हे तत्व आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. मग कसं घ्यायचं आहे आपल्या जीवनामध्ये हे एक तत्व प्राप्त करून, तर माऊलीने जे एक एक शब्द सांगितलेला आहे ते शब्द ध्यानपूर्वक मन त्याच्यामध्ये लावून आपल्या जीवनामध्ये ऐकावा, तरच आपल्या जीवनामध्ये हे एक तत्व जे आहे ते एक तत्व कसं प्राप्त करून घेतलं जातं हे आपल्या जीवनामध्ये कळलं, नाहीतर आपल्याला काहीच कळणार नाही. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण वाचून किंवा सांगून आपल्या जीवनामध्ये हे एकतत्वाची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होणार नाही. कारण या जगामधले सर्व धर्म जे आहेत, सर्व शास्त्र आहेत, सर्व लिंगभेद आहेत. कारण या जगामध्ये किती पंथ आहेत म्हटलं तर साडेचार हजार पंथ आहेत, साडेतीनशेच्या पुढे देश आहेत या जगामध्ये. मग साडेतीनशेच्या पुढे देश आहेत, साडेचार हजार पंथांनी या एक तत्वाबद्दल सांगितलेलं आहे. मग सांगण्याची भाषा वेगळी असेल, कारण गीता रामकृष्ण हरी म्हणा म्हणते, संत रामकृष्ण हरी, बायबल वेगळं सांगतं, कुराण वेगळं सांगतं. कारण आपल्या जीवनामध्ये पण सार काय आहे या सर्वांचं, सर्वाचं सार मात्र एक तत्व आहे. आणि ते एक तत्व कसं प्राप्त करून घेतलं पाहिजे तेच माऊली या अभंगामधून सांगतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे एक तत्व प्राप्त करायचं आहे, कसं करायचं आहे, तर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये मग सांगतात, तैसे विचारिता निरसले ते प्रपंचू सहज सांडले, मग तत्वता तत्व बुरले ज्ञानियासी. कसं सांगतात माऊली, नीट लक्ष देऊन ऐका. तुमच्या जीवनामध्ये आपण विचार केला असता आपला जो देह आहे या देहाचा निराश व्हावा लागतो. निराश म्हणजे हा देह आहे एक दिवस जाणारच आहे, हा नश्वर देह आहे, कधी तर जाणारच आहे. म्हणजे या देहाचं आकर्षण आपल्या जीवनामध्ये कमी झालं पाहिजे, या देहाचं ममत्व आपल्या जीवनामध्ये कमी केलं पाहिजे. कारण आपल्या जीवनामध्ये हा प्रपंच गोड वाटतो, विशेष सुख आपल्या जीवनामध्ये गोड वाटतात. म्हणून आपण त्या एकतत्वाच्या मागं आपल्या जीवनामध्ये आपण लागलेले नाहोत, आपण विशेष सुखाच्या मागं लागलेले आहोत. या देहाला किती सुंदर ठेवता येते, याच्यावर किती अलंकार घालता येते, याला कसं कपडे घालून सजविण्याचा या देहाला आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करतो. पण ही देहाची उपाधी सोडून देऊन आपण आपल्या जीवनामध्ये त्या आत्मबोधावर, एक तत्व म्हणजे आपल्या जो आत्माराम आहे त्या आत्मतत्वावर आपल्या जीवनामध्ये जो महात्मा आरूढ झालेला आहे त्यालाच माऊली ज्ञानी म्हणतात. आणि माऊली सांगतात की एक तत्व नाम दृढधरी मना, जो तोच ज्ञानी आहे, त्याच ज्ञानी पुरुषाने त्याच्या जीवनामध्ये ती एक तत्व दृढ त्याच्या मनाने त्याच्या बुद्धीने ते धरलेलं आहे. आणि आता तो या विषय सुखामध्ये, प्रपंचामध्ये, देहामध्ये तो लीन व्हायला तयार नाही, पाहायलाच तयार नाही. त्याच्या जीवनामध्ये त्या एक तत्वामध्ये तो रममान झालेला आहे आणि त्याचं मन, बुद्धी, चित्त सर्व एकरूप त्या एक तत्वामध्ये झालेलं आहे. देहाचं भान नाही. मग असा जो मनुष्य आहे, असा जो भक्त आहे, असा जो साधू आहे, तोच हरीला प्रिय आहे. आता आपण या व्याख्येमध्ये बसतो का? प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये आत्मपरीक्षण केलं पाहिजे. या व्याख्येमध्ये जर आपण बसत असलो तरच आपण समजावं आपण भक्त आहोत. आमच्यासारख्या सांगणाऱ्यांना सुद्धा विचार करावा की मी या एक तत्वामध्ये बसतो का? ऐकणाऱ्यांना तर त्याच्या जीवनामध्ये करणं गरजेचंच आहे. म्हणून आपण कीर्तन ऐकतो. आता कीर्तन सांगणारा काय करतो? तुम्हाला त्याला खुश करायचं असं तुम्ही त्याला पैसे दिलेले असतात. तुमच्या अहंकाराला तो बोचणे कशाला मारेल? कारण त्याला दहा रुपये आगाव पाहिजे असतात, तो तुमची स्तुती करतो. कारण स्तुती आणि निंदा ज्या माणसाला, कारण समान आहेत आपल्या जीवनामध्ये. स्तुती आली की निंदा आलीच, म्हणून त्या स्तुती निंदेच्या पलीकड तुमच्या जीवनामध्ये गेलं पाहिजे. आणि म्हणून हे एक तत्व जर आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचं असेल तर माऊलीनं सांगितलेल्या एकेका शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरणच करावं लागतं. बिगर आचरण करता हे एक तत्वाची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होऊ शकत नाही, असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आदी. आता ते नाम सोपं आहे, मुखाला काही अवघड नाही आपल्या जीवनामध्ये. राम कृष्ण हरी गोविंद म्हणायला कष्टही आपल्या जीवनामध्ये काही पडत नाही.
पण कसं घेतलं पाहिजे? एक तत्व नाम दृढ धरी मना. पहिल्या चरण आपल्या जीवनामध्ये लक्षात ठेवून दुसऱ्या चरणाचा अर्थ आपण आपल्या जीवनामध्ये कळून घेण्याचा प्रयत्न करावा. म्हणून माऊली म्हणतात, म्हणून नित्याच्या ठाई तया अस्तिक्ये बुद्धी नाही, निष्कर्षू दोहीही देखिला असे. माऊली म्हणतात, ज्याने देहामधील उपाधी चैतन्य हे सार ओळखले आहे. देहामध्ये उपाधी चैतन्य म्हणजे जो आपला आत्मा आहे, हे सार आहे, हेच एक तत्व आहे या जगामध्ये. ह्या एक तत्वाच्या प्राप्तीसाठीच साधना आपल्या जीवनामध्ये करायची आहे. ज्याच्या जीवनामध्ये हे एक तत्व जे आहे, हे उपाधी चैतन्य आहे, हे जे सार ज्याच्या जीवनामध्ये ज्याला ओळखता आलं नाही, मग त्याच्या जीवनामध्ये त्यांना रामकृष्ण हरी म्हटलं काय, गोविंद म्हटलं काय, कृष्ण म्हटलं काय, काय फरक पडणार आहे? कारण त्याची वाचा शुद्ध होणार आहे का? त्यांना वाचेशी सद्गद जपे आधी. कारण तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये माऊलीनं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये एक एक शब्द अत्यंत मोलवान मूल्यवान आहे, रत्नासारखा आहे. म्हणून वाचन आपण आपल्या जीवनामध्ये रामकृष्ण हरी म्हणत राहतो. कोट्यावधी लोक या जगामध्ये रामकृष्ण हरी त्यांच्या जीवनामध्ये म्हणत राहतात, मात्र ते हरी तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतो का? हरीला तुमची करुणा येते का? हे तुम्ही कधी आत्मपरीक्षण आपल्या जीवनामध्ये करतो का? आपण जप करतो, पण आपल्या जीवनामध्ये ह्या देहाचं ममत्व गेलं नाही, विषयाचं ममत्व गेलं नाही, कारण लोभ गेला नाही, क्रोध गेला नाही, अहंकार गेला नाही. आणि हे शरीरावर तर लई प्रेम आहे, हे शरीर नश्वर असून सुद्धा याच्याबद्दलचं प्रेम आपल्या जीवनामध्ये कमी व्हायला तयार नाही. मग आपण कसले ज्ञानी? मग तुमच्या जीवनामध्ये आपण ज्ञानी समजितो, ही काय पाठ करून आपल्या जीवनामध्ये ज्ञानी होत नाही. हे मी बार बार माऊलीने सांगितले, मी माझ्या जीवनामध्ये काही सांगत नाही, माऊली सांगतात त्यांच्या जीवनामध्ये. म्हणून हे शरीर जे आहे ते नश्वर आहे, म्हणून जे शाश्वत वस्तूचा सर्व त्याग केला पाहिजे. करतो का आपल्या जीवनामध्ये शाश्वत वस्तूचा त्याग? जे नित्य तत्व आहे. आता नित्य तत्व का आहे? ते एक तत्व, एक तत्व नाम दृढधरी मना, हरीशी करुणा येईल तुझी. म्हणून त्या एक तत्वामध्येच आपलं मन, बुद्धी, चित्त दृढ निश्चयानं त्याचं रामकृष्ण हरी नामाचा सद्गदित होऊन, म्हणजे सद्गदित म्हणजे ते प्रेम जसं रडू येतं एखाद्याला कारण एखादा आनंद झाला, जसं आनंदाचे अश्रू येतात तसं तुमच्या जीवनामध्ये सद्गदित होऊन ते भगवंताचं रामकृष्ण हरीचा जप आपल्या जीवनामध्ये करावा लागतो, तरच त्या हरीला तुमच्या तुमची करुणा येते असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जासी जनी. माऊली सांगतात की ते नामा परते तत्व दुसरं या जगामध्ये नाहीच. या जगामध्ये जी तत्व आहे एकच तत्व आहे, ते नामाचं जी तत्व आहे त्या नामाशिवाय दुसरं तत्व नाही. म्हणून म्हटलं की भगवंताचं नाम आणि भगवंत हे वेगळं नाहीच, ते एकच तत्व आहे. असं दृढ आपल्या बुद्धीचा मनाचा आपल्या जीवनामध्ये आधी निश्चय झाला पाहिजे. आपलं मन त्यामध्ये रममान झालं पाहिजे. रामकृष्ण हरी नामामध्ये आपलं मन रममान झालं पाहिजे. पण काय झालं या जगामध्ये, कारण माऊलीने काय सांगितलं, नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा. पंथा म्हणजे कारण या जगात जासी जनी, कारण या जगामध्ये साडेचार हजार पंथ आहेत, साडेतीनशेच्या पुढे देश आहेत. हे पंथाने जे सांगितलेलं आहे की आपण त्या, कारण सकाळा उठावं, उठल्या उठल्या आंघोळ करावी किंवा सूर्यनमस्कार जे विधी सांगितलेले आहे ह्या नियमामध्येच आपण जास्त तर अडकलेलो आहोत आणि एक तत्व जे आहे त्यालाच बाजूला सारलेलं आहे. ज्ञानेश्वरी पलंगावर बसूनच ज्ञानेश्वरी वाचूनही हरिपाठ म्हणायचा असला तर देवळात म्हणावा, कारण आसन टाकून म्हणावा. हे जे नियमच तुमच्या जीवनामध्ये सांगितले, हे पंत जी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलं त्या नियम धर्मामध्येच या जगामध्ये लोक अडकलेले आहेत. असं जर तुमच्या ह्या नियम धर्म पंथ याच्यामध्ये अडकलात तर तुमचा जन्म वाया जाईल, तुम्हाला निष्फळ होईल, कारण तुम्हाला फळ तर मिळणार नाही, त्या भगवंताला तुमची करुणा तर थोडीसुद्धा येणार नाही, पण तुम्ही केलेली भक्तीही तुमच्या जीवनामध्ये फुकट व्यर्थ तुमच्या जीवनामध्ये जाईल असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव मौन जपमाळांतरे धरून श्रीहरी जपे सदा. आता इथं मौन म्हटले, ज्ञानदेव मौन जपमाळा अंतरी.
कारण अंतकरणामध्ये जप केला पाहिजे. मौन, आता कोणतं मौन पाहिजे? कारण मौन दोन प्रकारचे मौन आहेत. कारण आपण हे तोंडानं बोलतो, तोंडानं बोलतो, तोंड तोंड जर बंद बंद झालं तर आपण शांत बसतो, तेही मौन चांगलं आहे. शांत बसणं, काहीच तोंडानं न बोलणं हे सुद्धा चांगलं आहे. पण या मौनला महत्त्व नाही, कारण या मौनानंही तुमच्या जीवनामध्ये काही न करण्यापेक्षा हे सुद्धा मौन अत्यंत मौल्यवान आहे. पण मा माऊली या मौनबद्दल बोलतच नाही. माऊली जे मौनबद्दल बोलतात, मन मन तुमच्या जीवनामध्ये शांत झालं पाहिजे, मन स्थिर झालं पाहिजे, मनामध्ये विचार नसला पाहिजे. मनामध्ये विचार तुमच्या जीवनामध्ये चालू झाला मग त्या विचाराच्या मागं तुमची बुद्धी धावते. बुद्धी मग लगेच त्या कारण इंद्रियाला आदेश देते. इंद्रियाला आदेश दिला की तिथून बुद्धीमधून शब्द सुटतात आणि मग ते इंद्रिय रातना दिवस त्या कार्याला त्या झुपले जातात. मग एकदा मन, बुद्धी, चित्त, इंद्रिय सगळं शरीर एकदा मन बोलायला चालू केलं त्या मनाच्या मागं, कारण मन ह्या शरीराचा राजा आहे आणि मनाने एकदा बोलायला मधल्या मधीही तुमच्या जीवनामध्ये चालू केलं तर हे सर्व इंद्रिय, सर्व नाड्या, सगळं म्हणजे तंत्र आपल्या शरीरामधलं बिघडतं, असंतुलन होतं आपल्या जीवनामध्ये आणि अनेक रसायन तयार होतात. कारण बोलण्यामुळे अत्यंत शक्ती खर्च होते आपल्या जीवनामध्ये. हे बोलणं काही साधी गोष्ट नाही. का म्हणून म्हटलं की बोलणं, कारण न बोलण्यापेक्षा म्हणजे आपल्या मुखानं सुद्धा बोलणं चांगलं आहे, पण जे मन बोलतं रातना दिवस हे बोलणं तर अत्यंत घातक आहे आपल्या जीवनामध्ये तोंडाच्या बोलण्यापेक्षा. कारण तुमच्या जीवनामध्ये मन तर रात्रंदिवस बोलत असतं, रात्रंदिवस त्याची बडबड आतून चालू असते आणि त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं असतं आणि काय करतो ह्याचं भान कशामुळं राहत नाही. कारण जेवत असताना सुद्धा आपलं ते जेवणामध्ये मन नसतं, भजन करीत असताना भजनामध्ये नसतं, कीर्तनात बसलो तर कीर्तनात मन नसतं, महाराजाचं नसतं, ऐकणाराचं नसतं, मन दुसरीकडेच भटकायलेलं असतं. पंढरपूरला जातो, पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातो आणि मन गावाकडं शेतात फिरतं, दुकानात फिरतं. असं हे मन जर तुमच्या जीवनामध्ये रात्रंदिवस जर बडबड करीत असेल तर म्हणून मामाऊली सांग ज्ञानदेव मौन, तुमच्या जीवनामध्ये मनाचं जरी मौन नाही बाळगता आलं तरी तोंडाचं तरी मौन बाळगा, कारण तोंडाच्याही मौनानं बोलण्यानं आपली शक्ती भयानक खर्च होते. निष्फळ बोलणं तर अत्यंत वाईट, घातक आहे आपल्या जीवनामध्ये. आता हे लोक त्यांच्या जीवनामध्ये पैशासाठी बोलतात. आता काही काही महाराज सकाळा एक कीर्तन, दुपारा एक कीर्तन, संध्याकाळी एक कीर्तन, इळाचे चार चार कीर्तन करतात. आता चार चार कीर्तन दोन दोन तास जरी म्हणलं, आठ तास गेले त्यांच्या बोलण्यामध्ये, किती एनर्जी त्यांच्या जीवनामध्ये खर्च झाली. म्हणून त्यांचं मन किती बोलत असेल, ती जर आठ तास मुखानं बोलतात, मन तर चोवीस तास त्यांच्या जीवनामध्ये बोलतं. आणि मग त्यांना कुठं रामकृष्ण हरी एक नाम तत्व त्यांच्या जीवनामध्ये कधी दृढ होवं, कधी दृढ त्यांनी करावं. आणि असे दृढ न करणाऱ्या माणसाची कथा ऐकून, तुमच्या जीवनामध्ये कीर्तन ऐकून तुमचं मन कधी दृढ होवं, एक तत्वावर कधीच होणार नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीचा आपल्या जीवनामध्ये आपण कुणाचं ऐकावं, कुणाचं ऐकू नये हे अत्यंत महत्त्वाचं आहे. काय ऐकावं, काय ऐकू नये हेही महत्त्वाचं आहे. म्हणून या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. काही चुकीचे शब्द गेले असतील, काही वाईट म्हणजे वाईट शब्द किंवा माझं बोलणं तुमच्या मनाला थोडं खटकलं असेल, कारण जो पैसे घेतो तो तुमचं, कारण अहंकाराला तुमच्या तो म्हणजे फुगवितो अहंकार. कारण दहा रुपये मिळतात, तुमचा अहंकार, तुमची स्तुती केली, निंदा केल्यानंतर कुणाचंही मन दुखतं किंवा आपला अहंकार फुगला जातो. पण तुमच्या जीवनामध्ये खरं सांगायचं, अहंकाराला मारल्याशिवाय, अहंकाराला दुखविल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये खरं खरं प्राप्त होत नाही. जीवनामध्ये तुम्हाला खरंच मोठं व्हायचं असेल तर अहंकार हा जो आहे आपला घातक आहे, ह्याला सतत मारलं पाहिजे, ह्याला सतत जोड्यानं मारून ठेवलं पाहिजे, तरच त्या मनुष्याला काहीतरी मिळतं, नाहीतर काहीच या जगामध्ये संसारात मिळत नाही आणि परमार्थामध्ये मिळत नाही. हा माझा अनुभवामधले मी बोल सांगायलेलो आहो. हे शब्दरूपी भावपुष्प या चारही भावंडाच्या चरणी अर्पण करून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.